नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद पुन्हा भेटतोय आपण नवीन अशा व्हिडिओमध्ये. आज आपण पॉडकास्टमध्ये डिस्कस करणार आहोत Feminism म्हणजे नक्की काय आहे. सो बघताय आपल्याबरोबर आहेत डॉक्टर शीतल, फिजिओथेरपिस्ट. सो यांच्याबरोबर आपण चर्चा करणार आहोत या विषयावरती. Welcome doctor, तुमचं स्वागत आहे आपल्या पॉडकास्टमध्ये.
Thank you mister Prasad. आणि
Thank you.
हा खूपच माझा फेवरेट टॉपिक आहे Feminism.
Okay,
आणि आजकालच्या ह्याच्यामध्ये सगळ्यात जास्त डिस्कस टॉपिक जो आपण बोलू शकतो, trending topic आहे हा.
correct, trending topic आहे. या. सो आपण ऑलरेडी सुरुवात तर केलेली आहे आणि एकदम बेसिक प्रश्न मला विचारावासा वाटेल मॅम तुम्हाला, तो म्हणजे Feminism म्हणजे नक्की काय आहे? म्हणजे कारण मी माझं पहिलं बोलेन की Feminism म्हणजे नावावरूनच कळतं की अरे काहीतरी वुमन्सबद्दल आहे किंवा त्यांची बाजू घेऊन काहीतरी एखादा विषय डिस्कस करणाऱ्या गोष्टी आहेत. म्हणजे Feminism या शब्दावरून मला तरी अर्थ हा वाटतो. सो तुम्ही क्लिअर करा.
सो Feminism म्हणजे महिलांना जास्त काहीतरी अधिकार असं काही नाही आहे.
ओके,
फेमिनिझमचं बेसिक मिनिंग असा की इक्वल राईट्स. सो मेल आणि फिमेल दोघांनाही इक्वल राईट्स. सो मग ते राईट्स बेसिक एज्युकेशनचे असावे किंवा बेसिक पेचे असावे. इक्वॅलिटी आणि इनइक्वॅलिटी संपवण्याचाच एक मुव्हमेंट आहे Feminism म्हणजे.
म्हणजे एक चळवळ एखादी म्हणू शकतो आपण, एखादी क्रांती किंवा एखादी चळवळ.
हां, एक हां,
ओके, तुम्ही म्हणालात की म्हणजे Feminism हा शब्द फक्त स्त्रियांसाठी रिलेटेड नाही आहे असं आपण गृहीत धरू शकतो किंवा बरोबर
ऑब्व्हियसली हां, म्हणजे फक्त महिलांसाठी नाही, तो पुरुषांसाठी सुद्धा आहे.
म्हणजे हां, पुरुषांसाठी सुद्धा आहे की दोघांना इक्वल राईट्स मिळावे, या त्याचा मिनिंग होतो Feminism, बरोबर?
इक्वल राईट्स मिळावे. हां.
ओके, सो बेसिकली तुम्ही म्हणालात की शिक्षणामध्ये इक्वल राईट्स म्हणजे मुलींना सुद्धा तेवढं शिक्षणाचं प्राधान्य देणं किंवा त्याच्यानंतर इक्वल पे, म्हणजे आपण एखाद्या कंपनीमध्ये बघतो की एकाच पदावरती जर मुलगा आणि मुलगी आहे, सो दोघंही एकच काम करतायत तर दोघांना सेम पगार देणं. सो बेसिकली याला म्हणतात Feminism. जर मुलीला सेम काम, मुलाला सेम काम आणि मुलीला जर पगार कमी असेल तर म्हणजे ही इनइक्वॅलिटी झाली.
हां, म्हणजे एक पार्ट आला, एक it's a part of feminism.
okay, या सो तेच भरून काढण्यासाठी Feminism ही चळवळ आपण म्हणजे सोशल मीडियावरती बऱ्याच ठिकाणी बघतोय आणि आपण त्या डिस्कस सुद्धा करतोय. बघायला गेलं तर Feminism हा कन्सेप्ट किंवा ही व्याख्या एके ठिकाणी ठीक आहे, पण महिलांना म्हणजे बऱ्याच ठिकाणी आधीपासून काही प्रिव्हिलेज दिले गेलेले आहेत. फॉर एक्झाम्पल, आपण बघतो की जर बसमध्ये मी प्रवास करतोय तर महिलांना आधीपासून राखीव सीट असतात, महिलांकरिता राखीव आपण गव्हर्नमेंटच्या बसमध्ये बघतो, किंवा महिलांसाठी 50% आरक्षण आहे, म्हणजे बसमध्ये बसच्या भाड्यामध्ये 50% सूट दिली जाते. सो या गोष्टी पुरुषांसाठी नाही आहेत. मी कुठे अशी बघितली नाही आहे की पुरुषांसाठी सीट राखीव ठेवली गेलेली आहे किंवा पुरुषांना एक 50% बाबा ट्रॅव्हलिंगमध्ये ऑफ दिलेला आहे गव्हर्नमेंट, असं काही नाही आहे. मग Feminism अजून वेगळ्या प्रकारे का आपण आणतो, हा प्रश्न तुम्हाला असेल माझा.
ओके. सो आपण जेव्हा Feminism बद्दल बोलतोय, तुम्ही जो प्रिव्हिलेज सांगत आहात बसमधला, आपण इंडियाला ॲज अ होल घेऊया.
हम्म, हम्म.
ठीक आहे.
ओके.
जर Feminism ची गरज तेव्हा नाही जेव्हा मेल आणि फिमेल दोघांनाही एज्युकेशनवर इक्वल राईट असतात. म्हणजे आज जेवढ्या म्हणजे आज कुठे ना कुठे मुलींना तेवढ्या एज्युकेशनवर राईट अजूनही नाही आहे. जर तुम्ही आताही गावाखेड्यात जाल तर तिथे मुलींना अजूनही त्यांना शिक्षणाची हे नाही आहे.
बरोबर, बरोबर.
सो शिक्षण झालं किंवा अजूनही आफ्टर मॅरेज त्यांना फ्रीडम नाही आहे, त्यांना त्यांचे स्वतःचे डिसिजन घेण्याचं अजून तेवढा राईट नाही आहे.
तेवढं फ्रीडम तेवढं नाहीये.
सो ह्या
तो राईट मी तर म्हणेन त्यामुळे नाहीये, कारण शिक्षणच नाहीये बेसिकली.
हां, सो हां, एज्युकेशन आणि हे सगळ्या गोष्टी जेव्हा सेम होतील, जेव्हा ते मग Feminism ह्याची गरजच पडणार नाही ह्या मुवमेंटची.
शिक्षण नसल्यामुळे ते फ्रीडमच त्यांना नाहीये. एक्झॅक्टली, एक्झॅक्टली.
सो जोपर्यंत नाही आहे तोपर्यंत
आणि मी तर म्हणेन त्या राखीव सीट ठेवणं किंवा जागा ठेवणं त्याची पण गरज नाही भासणार.
हां, आणि त्या सीटपेक्षा एक एज्युकेशन भेटलं तर जास्त बरं पडेल.
जर बेसिक कन्सेप्ट, म्हणजे शिक्षण खूप महत्त्वाचं आहे, जे मी तर म्हणेन मुलींना किंवा गावच्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी मिळत नाही.
हां.
आणि आपण मुलाला पुढे करतो शिक्षणासाठी की बाबा तू चांगलं शिक्षण घे, तू इंजिनियर बन, तू डॉक्टर बन. पण तीच जर मुलगी असेल तर आपण नाही, मग तू हे कर ते कर, आपण छोटा मोठा एखादा कोर्स करून थांबवायचा प्रयत्न करतो. सो इथे आपण बेसिकली चुकतोय. सो ते आपण सुधारलं पाहिजे.
हो, मी खूप फॅमिलीज बघितल्या जिथे जर 3-4 बहीण-भाऊ आहेत आणि तिघं जर बहिणी एक भाऊ असेल तर किती फोकस त्या मुलाच्या एज्युकेशनवर असतो आणि मग हां, आणि बाकीच्या ज्या जर 3 मुली असतील त्यांना आपण त्यांना एवढं अभ्यासात किंवा हे पेरेंट्सचा त्यांच्यामध्ये फोकस त्यांच्या लग्नाचा असतो, नाही नाही की त्यांच्या
मुलाकडे भले मुलगा अभ्यासामध्ये नसेल पण त्याच्या मागे खूप. एक्झॅक्टली. म्हणजे जो खर्च आपण लग्नामध्ये करतो 10-15 लाख 20 लाख, तोच खर्च जर आपण शिक्षणावरती केला तर ती मुलगी कुठच्या कुठे पोहोचेल, म्हणजे शिक्षणामध्ये पूर्ण नाव रोशन करेल.
हां. मग तिला ते लग्नाची म्हणजे लग्नासाठी वेगळं ठेवण्याची गरजच पडणार नाही.
Exactly, exactly. जर आपण त्या मुलीला शिकवलं तर स्वतःचा खर्च ती काढू शकते. पण ठीक आहे, म्हणजे आपल्याला आपला जो बेस आहे ते बेसिक कन्सेप्टच आपल्याला रॉंग आहेत. आपण चुकीच्या पद्धतीने चालतोय, सगळ्या गोष्टी करतोय. सो ते क्लिअर झाल्या तर मला वाटतंय ही Feminism ची गोष्ट जी आहे, इक्वॅलिटीची गोष्ट जी आहे, ती बऱ्यापैकी म्हणजे दैनंदिन जीवनामध्ये आपल्या येऊ शकते.
मिस्टर मोरे, तुम्ही आहात ना फेमिनिस्ट?
<laughs> हो, मी फेमिनिस्ट आहे. मी आहे फेमिनिस्ट आणि तुम्ही सुद्धा कळवा तुम्ही फेमिनिस्ट आहात की नाही नक्की कमेंट बॉक्समध्ये. जर तुम्हाला व्याख्या कळाली असेल तर तुम्ही रिप्लाय नक्कीच कराल. पुढच्या प्रश्नाकडे आपण वळूया. डॉक्टर शीतल, Feminism हे फक्त महिलांसाठी आहे का बेसिकली,
नाही, Feminism हे फक्त महिलांसाठी नाही आहे.
जसं आपण सुरुवातीला डिस्कस केलं?
हां, पुरुषांसाठीही तेवढंच आहे की फॉर एक्झाम्पल मी देईन की जर दोघेही वर्किंग असतील आणि समजा त्या मुलाला घरातल्या जर जास्त इंटरेस्ट असेल की त्याला घरच सांभाळायचं आहे, त्याला त्याच्या मुलांकडे लक्ष द्यायचं आहे, सो त्याचा जर ती पर्सनल चॉईस आहे आणि तो जर घरी बसून ते त्याला करायचं असेल तरीही सोसायटीने त्याला नावं न ठेवावी. आणि ती जी फिमेल आहे तिला जर वर्किंग राहायचं आहे तर मग त्या एक स्ट्रक्चरला, फॅमिली स्ट्रक्चरला कोणी कमेंट ना करावी.
ओके,
आणि it's like a personal choice, जे तुम्हाला करायचं आहे ते तुम्ही करा.
एक्झॅक्टली.
सो मग त्या पुरुषालाही तुम्ही नावं ठेवणं चुकीचं आहे. सो
म्हणजे दोन्हीही जर वर्किंग असतील नवरा बायको, आणि जर नवऱ्याची चॉईस आहे की मला घरात बसून मुलाला सांभाळायचंय, तू जॉबला जा, तर त्या पुरुषाला, त्या घरातल्या माणसाला आपण असं बोलणं की तू करता माणूस, तू घरामध्ये बसलायस आणि तू मुलाला सांभाळतोयस आणि तुझी बायको बाहेर जाऊन कमवते. सो ही जी थिंकिंग आहे ना आपली, ती जेव्हा बंद होईल, बरोबर, एक्झॅक्टली आपण तेच डिस्कस करतोय, सो तेव्हा खऱ्या अर्थाने आपण Feminism चा अर्थ समजू. आणि मी तर म्हणेन की ही थिंकिंग आपली बंद व्हायला पाहिजे. म्हणजे ही चॉईस आहे प्रत्येकाची, जी तुम्ही म्हणताय की वाव, म्हणजे हे Feminism बेसिकली सगळ्यांसाठी आहे, म्हणजे मेन्स असू दे, वुमेन्स असू दे, स्त्री पुरुष असा काही भेदभाव नाही आहे याच्यामध्ये. ओके, सो एक आपण आता मगासपासून जो विषय डिस्कस करतोय, सो Feminism आता 1-2 वर्षामध्ये चर्चेमध्ये आलेला आहे की बऱ्याच वर्षांपासून किंवा इतिहासापासून याची जी काही एक व्याख्या आहे किंवा जी डेफिनेशन आहे म्हणू शकतो ती चालत आलेली आहे, पण आपल्या नजरेमध्ये कधी आतापर्यंत आली नाही, जी आज एवढ्या मोठ्या लेवलला आपण डिस्कस करतोय. म्हणजे इतिहासातली काही उदाहरण देऊन तुम्ही जर समजवलात तर आमच्या प्रेक्षकांना लगेच कनेक्ट करता येईल.
ऑब्व्हियसली Feminism ही आज आलेली गोष्ट नाही आहे, ती खूप आपल्या हिस्टॉरिक टाइम्सपासून चालली आहे. जर आपण इंडियन हिस्ट्री बघितली तर सावित्रीबाई फुले, ज्या आपण बोलू शकतो की मदर ऑफ Feminism इंडियामध्ये, ठीक आहे, ज्यांनी त्यावेळी विमेन एज्युकेशन हे कधी तेवढं नव्हतंच.
ओके. ओके, तेवढं नव्हतंच म्हणजे.
सो त्यांनी ती मुवमेंट चालू करून महिलांसाठी ज्या शाळा उभारल्यात. आणि सो it's not like की ती आत्ता चालू झाली आहे. सावित्रीबाई फुले असतील किंवा आनंदीबाई जोशी.
महिला पहिल्या डॉक्टर इंडियातल्या.
हां, आनंदीबाई जोशी ज्या इंडियन फर्स्ट डॉक्टर होत्या आणि त्यांनी बाहेर जाऊन
ओके. भारतातल्या पहिल्या डॉक्टर ज्यांनी बाहेर जाऊन.
बाहेर जाऊन स्वतःची मेडिकल डिग्री त्यांनी घेतली आहे.
ओके. म्हणजे 90sच्या काळातलं आपण बोलतोय, बरोबर?
हां. आणि रमाबाई पंडित असतील ज्यांनी विडो बायकांसाठी खूप अशी मुवमेंट चालू केलेली.
अच्छा, म्हणजे बऱ्याच अशा इन्स्टिट्यूशन्स ओपन केल्या ज्या विधवा स्त्रिया आहेत त्यांच्यासाठी ते लढले त्या काळामध्ये, म्हणजे आताची गोष्ट नाहीये.
हां. हां, सो असं नाही की हे आता सुरू झालं आहे. हे खूप आपल्या हिस्ट्रीमधून जे आहे याची सुरुवात आहे. आणि तसं बघायला गेलं तर आपण सगळेच सोसायटीमध्ये सगळेच फेमिनिस्ट आहेत जर त्यांनी विचार केला तर, आणि नसतील तर मग.
ओके. <laughs> ओके, नक्कीच, नक्की. म्हणजे ही आताची काही 1-2 वर्षापासूनची Feminism, फेमिनिस्ट हा विषय नाहीये. तो ऐतिहासिक म्हणजे बऱ्याच वर्षांपासून विषय चालत आलेला आहे, पण आता मोठ्या लेवलला आपण डिस्कस करतोय आणि तो चेंज ॲक्च्युली इम्प्लिमेंट करण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे हे क्लिअर आहे की Feminism हा विषय फक्त मेन किंवा वुमेनसाठी नाही आहे, तो इक्वली म्हणू शकतो की सगळ्यांसाठी समान हक्क मिळावे यासाठी Feminism हा टर्म आहे. आणि आपण ऐतिहासिक काही उदाहरणं घेऊन डिस्कशन केलं. सो मॅम, तुम्हाला खूप खूप धन्यवाद. म्हणजे मला वाटतं की बऱ्याच प्रेक्षकांना विषय आवडला असावा आणि नक्की तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कळवा तुम्हाला हा विषय कसा वाटला, आमचं डिस्कशन कसं वाटलं.
आणि तुम्ही Feminism कसा सपोर्ट करता?
ओके, नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा. Thank you, thank you so much ma'am, thank you so much. तुम्ही तुमचा वेळ दिलात, इथे पोहोचलात. धन्यवाद.
Welcome.
Thank you, thank you.